जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सांगली महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेवर नेमकी कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे आणि कोणत्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार अठराच्या निवडणुकीचा रिझल्ट नेमका काय आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की सांगली महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सांगली महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही अठ्ठ्याहत्तर आहे. म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेवर एकूण नगरसेवक हे अठ्ठ्याहत्तर नगरसेवक आहेत. तर मित्रांनो, सांगली महानगरपालिकेवर जर अठ्ठ्याहत्तर नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला जर सांगली महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर त्याला चाळीसच्या आसपास नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे, तरच सांगली महानगरपालिकेवर सत्ता मिळवू शकते. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या वेळेचा रिझल्ट म्हणजे दोन हजार अठरा साली लागलेला रिझल्ट पहिल्यांदा आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त सीटा ज्या पक्षाला मिळाल्या होत्या तो पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सगळ्यात जास्त सीटा या सांगली महानगरपालिकेमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला दोन हजार अठरामध्ये रिझल्ट लागलेला त्यावेळच्या निकालामध्ये एक्केचाळीस जागा या मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळेस त्यांना चांगल्या प्रकारचे यश सांगली महानगरपालिकेमध्ये मिळालं होतं. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला वीस जागा या सांगली महानगरपालिकेमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे सांगली महानगरपालिकेमध्ये मिळालं होतं. आणि त्यानंतर मित्रांनो, तिसरा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळेस अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते, त्यावेळेस दोघांना मिळून सांगली महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी पक्षाला सांगली महानगरपालिकेमध्ये पंधरा जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादीला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश सांगली महानगरपालिकेमध्ये मिळालं होतं. आणि त्यानंतर मित्रांनो, स्वाभिमानी विकास आघाडीला सुद्धा सांगली महानगरपालिकेमध्ये दोन हजार अठराच्या रिझल्टमध्ये एक जागाही मिळाली होती. आणि मित्रांनो, एक अपक्ष असं मिळून सर्व पक्षांना इतक्या जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ताही सांगली महानगरपालिकेवर यायला हवी होती, पण मित्रांनो, काही कारणामुळे म्हणजेच मित्रांनो त्यांच्याच चार पाच नगरसेवकामुळे ही सत्ता ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाकडे गेली. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी पक्षाचा महापौर तर काँग्रेस पक्षाचा उपमहापौर भाजप पक्षातील काही नगरसेवकामुळे झाल्याचं चित्र समोर आलं. पण मित्रांनो, गेल्या वेळेस काही झालं असलं तरी नेमकं या वेळेस मित्रांनो येत आता येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आज आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सांगली महानगरपालिकेमध्ये एकच जागाही मिळाली होती. म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं नाव हे गेल्या निवडणुकीमध्ये आलं होतं.
पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये निवडणुका झाल्या तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेप्रमाणे म्हणजेच मित्रांनो स्वाभिमानी शेतकरी संघटनेला यावेळेसुद्धा एक जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो स्वाभिमानी शेतकरी पक्षाला एक जागाही यावेळेस निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो सांगली महानगरपालिकेवर अपक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत? कारण मित्रांनो काही ठिकाणी असं असतं की अपक्षांशिवाय सत्तेला काही पर्याय नसतो. म्हणजेच मित्रांनो सत्ता मिळवण्यासाठी अपक्ष हे फार गरजेचे असतात. पण मित्रांनो यावेळेस म्हणजेच मित्रांनो आता येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता दोन अडीच महिन्यामध्ये दिवाळीच्या अगोदर जर निवडणुका झाल्या तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आपण पाहणार आहोतच. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की अपक्षांना नेमकं सांगली महानगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये क किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना यावेळेस दोन ते तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीपेक्षा त्यांना एक ते दोन जागा या निवडणुकीमध्ये वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना एक जागा मिळाली होती, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोन ते तीन जागा या अपक्षांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो राष्ट्रवादी शरद पवार गटाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. गेल्या वेळेस म्हणजेच मित्रांनो दोन्ही पवार गट एकत्र असताना राष्ट्रवादी या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो सांगली महानगरपालिकेवर त्यांच्या पंधरा जागा या निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो यावेळेस म्हणजेच मित्रांनो शरद पवार आणि अजित पवार वेगळे झाले असताना यावेळेस शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुद्धा चांगल्या प्रकारे वर्चस्व हे सांगली महानगरपालिकेवर असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो जयंत पाटील यांनी सांगली गड हा कायमच राखला आहे. पण पण मित्रांनो यावेळेस अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये फूट पडल्यामुळे हा गड हा जयंत पाटलाचा राहणार नसल्याची आता चर्चा आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की शरद पवार यांच्या पक्षाला नेमक्या जागा किती मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो शरद पवार यांच्या पक्षाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चार ते सहा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं सांगली महानगरपालिकेमधून थोडंफार वर्चस्व कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इतकं सारं जयंत पाटलाचं सांगली जिल्ह्यामध्ये वर्चस्व असताना सुद्धा आणि इतकं दिवस त्यांना आपला गड कायम राखला असताना सुद्धा यावेळेस त्यांचा गड हा आपल्या हातातून निसटताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादी शरद पवार गटाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, सांगली महानगरपालिकेतील काही आजी माजी नगरसेवकांनी शरद पवार यांच्या पक्षातून अजित पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. म्हणजेच मित्रांनो, विष्णू माने असो किंवा दिग्विजय सूर्यवंशी या सर्वच नगरसेवकांनी जयंत पाटील यांचे नेतृत्व सोडून त्यांनी अजित पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की यांचा काही फायदा हा अजित पवार यांच्या पक्षामध्ये येऊन तर होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आठ ते दहा नगरसेवक सांगली महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, इतके आजी माजी नगरसेवकांनी अजित पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून सुद्धा त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, ज्या वेळेस अजित पवार यांनी शरद पवार एकत्र होते, म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादी एक होती, त्यावेळेस जितक्या जागा यात आल्या मिळाल्या होत्या तितक्याच जागा या दोघांच्या मिळून आल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, थोडाफार शरद पवार यांच्या पक्षाला फटका बसला आहे.
पण
मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचे यश हे सांगली महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अजित पवार यांच्या पक्षाला खरंच इतक्या जागा मिळतील का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस पक्षाला सांगली जिल्ह्यामध्ये तर चांगल्या प्रकारचे यश काही काळापासून मिळणं बंद झालं आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून सांगली जिल्ह्यातील काँग्रेस या पक्षाचे वर्चस्व कमीत कमी होत चाललं आहे. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच काँग्रेस पक्षातून बरेच काही नगरसेवक, आजी माजी नगरसेवक आणि सांगली जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि त्याच कारणामुळे काँग्रेस पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस पक्षाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते बारा नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे सांगली महानगरपालिकेमध्ये येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाला भला मोठा अपयशाचा डोंगर झेलावा लागणार आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळेस वीस जागा या त्यांच्या सांगली महानगरपालिकेवर आल्या होत्या. पण मित्रांनो, या वेळेस म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर याचा परिणाम हा काँग्रेस पक्षाला होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी जागा या त्यांच्या पडल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस पक्षाची विधानसभेची जतमधील सीट असो किंवा सांगली विधानसभा मतदारसंघातील पृथ्वीराज पाटील असो, हे दोन्ही उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे पडले आहेत.
आणि याच कारणामुळे विधानसभेच्या निवडणुकीपासून काँग्रेस पक्षाला अपयश यायला सुरुवात झाली आहे. आणि त्याचा दुसरा टप्पा म्हणजे आता येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष होते म्हणजेच मित्रांनो सांगली विधानसभा निवडणूक ज्यांनी काँग्रेस पक्षातून लढवली होती त्यांनी सुद्धा यावेळेस भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. याचा परिणाम सुद्धा काँग्रेस पक्षाला भोगावे लागणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये चांगल्या प्रकारे वर्चस्व असणारा पक्ष आणि त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यावर सुद्धा या पक्षाचा चांगल्या प्रकारे दबदबा आहे. म्हणजेच मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आमदार हे त्या पक्षाचे आहेत. म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सांगली जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत याचा आता आपण सर्वे पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकी येत्या दोन अडीच महिन्यामध्ये झाली तर म्हणजेच मित्रांनो दिवाळीच्या अगोदर झाली तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे तो आज आपण पाहिलेला सर्वे आहे. तर मित्रांनो, आता आपण लास्टचा पक्ष म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, या पक्षाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या काही आठवड्यापूर्वी सांगली शहरामध्ये एक भला मोठा पक्षप्रवेश झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, सांगली जिल्ह्याचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि सांगली जिल्ह्यातील काही आजी माजी नगरसेवकांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्याचा आज फायदा घेत भारतीय जनता पक्षाला यावेळच्या म्हणजेच मित्रांनो आता येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं सर्वकडे चर्चा आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वेमध्ये असं आपल्याला पाहायला मिळत आहे की जर येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस ते बावन्न जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वात मोठं यश आहे भारतीय जनता पक्षाला सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, सांगली महानगरपालिकेमध्ये यावेळेस भारतीय जनता पक्ष जो महापौर ठरवेल तोच महापौर सांगली महानगरपालिकेवर असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, जो सांगली महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्ष उपमहापौर ठरवेल तो उपमहापौरसुद्धा भारतीय जनता पक्षाचाच असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाची ताकद ही सांगली जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, सांगली महानगरपालिकेचा सर्वे हा एकदम विश्वसनीय सर्वे आहे. आणि मित्रांनो, या सर्वेमध्ये तर भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचे यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, दोन नंबरचा पक्ष हा काँग्रेस पक्ष दाखवला जात आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गट हा तीन नंबरचा पक्ष आहे. आणि मित्रांनो, चार नंबरचा पक्ष हा शरद पवार गट म्हणजेच मित्रांनो ज्या पक्षाच्या गेल्या निवडणुकीमध्ये महापौर होता त्या पक्षाला या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष हा झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गट चार नंबरचा पक्ष बनला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला अठ्ठेचाळीस ते बावन्न जागा सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळतील का? आणि मित्रांनो, गेल्या वेळेस ज्यांचा महापौर होता त्यांचा पक्ष हा या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर या निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांच्या नेतृत्वात होत असलेल्या सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पक्ष हा चार नंबरचा पक्ष होईल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे रोज नवनवीन व्हिडिओ येत असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी.